maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
तर हिंदी सक्ती करावी म्हणून संपूर्ण महाराष्ट्र देश राज्यामध्ये वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकंदरीत पाच जुलैला मनसे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे मोर्चा काढण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आज पिंपरीमध्ये शिवसेनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे. सर, काय सांगाल, एकंदरीत मरा हिंदी सक्ती केली जाते, काय आपलं
हा चला. पहिली ते चौथी महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्ती केलेली आहे, त्याचा विरोध करण्यासाठी आज शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आम्ही जी आर जाळलेला आहे. त्याचप्रमाणे पाच तारखेला संपूर्ण मग ते शिवसेना असो, मनसे असो, पवार साहेबांचे पक्ष असो किंवा इतर कम्युनिस्ट पक्ष असो, स स त्या सगळ्या काही संघटना त्या पाच तारखेला मोर्चा काढणार आहेत या हिंदी सक्तीच्या विरोधात. आणि हा त्यांचा जो जी आर आहे हा जी आर रद्द करावा पहिली ते तस चौथीपर्यंत, याच्यासाठी संपूर्ण आम्ही ताकद मराठी प्रेमी, मराठी माणूस, मराठीच्या जीवितासाठी आम्ही या ठिकाणी हे करणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना ज्या आहेत त्या हिंदीमुळे पेटलेल्या आहे. हे उत्तरेचं आक्रमण हे दक्षिणेकडं आलेलं आहे, <coughs> महाराष्ट्रापासून दक्षिणेकडं चाललेलं आहे आणि हिंदी भाषेच्या माध्यमातून राजकीय डाव आहे यामध्ये. याच्यामध्ये हिंदीचं काय कल्याण होणार नाही, पण राजकीय डाव, ज्यांना मराठी येत नाही ते हिंदीच्या माध्यमातून महाराष्ट्रावर आक्रमण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि इथून पुढं मग कर्नाटक असो, आंध्रा असो, त्या ठिकाणी तामिळनाडू असो, केरळ असो, हळूहळू उत्तरेचं जे हे ही स्वारी आहे, उत्तरेचं जे आक्रमण आहे ते दक्षिणेकडं महाराष्ट्राच्या माध्यमातून चालण्याचा प्रयत्न आहे. अरे आर एस एसचा डाव आहे.
एकंदरीत काल माझे त्यांचे चांगले संबंध होते, काय वाटतं एकंदरीत मोर्चा थांबावा म्हणून काही प्रयत्न चालू?
काय माहिती आहे का, आता मराठी अस्मितेच्या विषयाबरोबर मैत्री आणि त्यांचे रिलेशन हे काहीच हे ठेवत नाही. म्हणजे मराठीच्या विषयावर हे त्यांची मैत्री असो, ते मराठी हा विषय एवढा मजबूत आणि एवढा मोठा आहे, त्याच्यामुळं त्यांच्या मैत्रीमध्ये काय असो तो बाहेरचा भाग आहे. आम्ही या ठिकाणी मराठीच्या अस्मितेसाठी आम्ही हा लढा देत आहोत, त्याच्यामुळं त्यांचा मैत्रीचा काय उपयोग होणार नाही. आणि त्या ठिकाणी राज ठाकरेंनी या ठिकाणी पुढाकार घेतला, त्याच्यामुळं ते त्यांच्या मैत्रीमुळे ते आंदोलन मागं घेतील असं कधीच होणार नाही. आणि राज साहेबांचा असा स्वभाव देखील नाही.
एकंदरीत मोर्चाला आतापर्यंत परवानगी मिळाली नाही, परवानगी.
हे बघा, शासन बी जे पीचं आहे, परवानगी मिळेल, परवानगी मिळणार नाही असं नाही, परवानगी मिळेल, पण अशा प्रत्येक गोष्टीला ज्यामुळे बी जे पी सरकार बॅकफुटवर जाते त्यावेळेस अशा पद्धतीचे ते डावपेच करतात. परवानगी न देण्याचे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.